फरार असलेला जनसेवा पतसंस्थेचा व्यवस्थापक नरेंद्र भुसाने याला श्रीवर्धन पोलिसांकडून अटक पाच दिवसांची पोलीस कोठडी अटकेनंतर ठेवीदारांचे पैसे परत मिळतील का मागील पाच वर्षापासून फरार असलेला जनसेवा पतसंस्थेचा व्यवस्थापक नरेंद्र वसंत भुसाणे याला श्रीवर्धन पोलिसांनी कोपरखैरने नवी मुंबई इथून ताब्यात घेतलाय नरेंद्र भुसाने हा जनसेवा पतसंस्थेत व्यवस्थापक म्हणून काम करत होता त्यावेळी त्यांनी जवळजवळ चार कोट चार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याची गोष्ट समोर आली होती त्यानंतर दोन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी शासकीय लेखा परीक्षकांनी नरेंद्र भुसाणे याच्यावरती श्रीवर्धन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता पतसंस्थेत घोटाळा झाल्यानंतर नरेंद्र भुसाने हा श्रीवर्धन इथे आला असता त्यांना ठेवीदारांनी मारहाण करण्याची घटना देखील काही वर्षांपूर्वी घडली होती मागील पाच वर्षापासून नरेंद्र हा पोलिसांना हुलकावणी देत होता अखेर गुप्त माहितीचे आधारे श्रीवर्धन पोलिसांना तो कोपरखेरणे नवी मुंबई या ठिकाणी राहत असल्याची बातमी समजली होती श्रीवर्धन मधील अनेक नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर ठेवी जनसेवा पतसंस्थेमध्ये आहेत त्याचप्रमाणे अनेकांनी आपली दागिने देखील पतसंस्थेमध्ये ठेवले होते त्याचा अपहार देखील भुजाने याने केल्याचा संशय आहे पतसंस्थेत काहीतरी घोटाळा झालेला आहे अशी माहिती ठेवीदारांना लागल्यानंतर ठेवीदारांनी रक्कम काढण्यासाठी पतसंस्थेमध्ये एकच गर्दी केली होती मागील पाच वर्ष हुलकावणी दिल्यानंतर पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक काळे त्याचप्रमाणे पोलिस हवलदार टेकाळे पवार कांबळे यांच्या टीमने भुसाने याला अटक करण्याची कामगिरी बजावली त्याला श्रीवर्धनच्या न्यायालयात हजर केल्यानंतर पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे आता पोलीस चौकीमध्ये काय निष्पन्न होणार याकडे सगळ्या श्रीवर्धन वासियांचा लक्ष लागलंय ला परंतु नरेंद्र भुसाने यांच्या अटकेने ठेवीदारांचे पैसे मिळतील का हा देखील प्रश्न तितकाच महत्वाचा आहे प्रतिनिधी अमित ट्रक ड्रायव्हरचा त्यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार नाही केला त्यांनी बेल्ट काढला आणि बघा बघा त्या ड्रायव्हरला तो मारत होता अक्षरशः मला ते पावलं नाही मी मध्ये गेलो आणि त्याला सांगितलं कारण तुझं काही नुकसान झालं असेल त्यापुरतं तू बोल परंतु असं डायवरला मार आण मात्र करायची नाही असं मी त्याला ठणकावून सांगितलं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ड्रायव्हर म्हणजे त्याला किंमत नाही डायवरला माणूस की नाही त्याला सन्मान नाही जर का आपण गाडी चालवत असताना कुठला एखादा चारचा ड्रायव्हर असल किंवा रस्त्याने जाणारा व्यक्ती असेल तो आपल्याला नेहमी गुन्हेगार म्हणून संबंधतो आणि काही छोटा मोठा प्रकार झाल्यानंतर मारहाण करतो हे आपण नेहमी पाहतो अशा परिस्थितीमध्ये खर तर डायव्हरांची सुरक्षा महत्वाची आहे आज देशामध्ये आपली संख्या तुम्ही लक्षात घ्या किती आहे आज पंचवीस करोड देशभरामध्ये चालक मालक आणि डायव्हर आहेत पंचवीस करोड आपली संख्या आहे मग त्या सगळे डायवर पकडा त्यात तुम्ही ऑटो ड्रायव्हर ट्रक ड्रायव्हर टेम्पो ड्रायव्हर बस ड्रायव्हर सगळे प्रकारचे डायवर, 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 डायवर आहेत याची संख्या देशामध्ये पंचवीस कोटी आहे आणि आज ते असुरक्षित आहेत त्यांना मारहाण होती